Vasai विरारमधील मनसेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना पहाटे तीन वाजता पोलिसांनी घरातून उचलले. भाईंदरमधील मराठी मोर्चाच्या पार्श्वभूमीवर वसई विरारमधील पोलिसांची मनसे कार्यकर्त्यांची धरपकड सुरू. पालघर लोकसभा अध्यक्ष Jayendra Patil, माजी नगरसेवक प्रफुल्ल पाटील, वसई विरार शहराध्यक्ष Pravin Bhoir यांच्यासह शेकडो मनसे पदाधिकारी कार्यकर्त्यांना वसई विरार नालासोपारा पोलिसांनी घरातून उचलून पोलीस ठाण्यात नजरकैदेत ठेवलं आहे. महाराष्ट्रात मराठी माणसांची मुस्कटदाबी सुरू असल्याच्या भावना मनसे कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या आहेत.